वेळ अमावस्या. मार्गशीर्ष महिन्यातल्या या अमावस्येला पंढरपूरजवळ असणाऱ्या देगाव इथल्या म्हसोबा मंदिरामध्ये, म्हणजे मंदिरासमोरच्या प्रांगणामध्ये या गावामध्ये यात्रा भरते आणि ही या पंचक्रोशीमध्ये अतिशय प्रसिद्ध अशी यात्रा आहे. 2 ते 3 दिवस इथला हा उत्सव सुरू असतो मोठ्या प्रमाणावरती. 3 दिवस या ठिकाणी मोठ्या भव्य प्रमाणामध्ये हा उत्सव सोहळा सुरू असतो. भेदिक, शाहीर, शाहिरी गीतं, देवाची गाणी या सर्वांचा इथं सादरीकरण होतं. आजूबाजूच्या पंचक्रोशीतून येणारे शाहीर, गायक, भजनी मंडळं ही इथं जमतात आणि ते सगळं सादरीकरण आम्हालाही समोर तिकडंच राहत असल्यामुळं स्पीकरवरून ऐकू येतं. अतिशय उत्साहाचे हे दिवस असतात आणि शेवटच्या दिवशी इथं आतिषबाजी केली जाते, म्हणजे दारूकाम केलं जातं. रात्रीच्या वेळी जेव्हा ही यात्रा संपते तेव्हा चांगलं एक अर्धा पाऊण तास हे आतिषबाजीचं दारूकाम बघायला मिळतं. अतिशय सुंदर रीतीनं बनवण्यात आलेले नाविन्यपूर्ण आतिषबाजीचे प्रकार यावेळी सादर केले जातात. गेली कित्येक वर्ष, म्हणजे मी तर अगदी माझ्या लहानपणापासून, शालेय दिवसापासून या यात्रेबद्दल आणि खास करून या शेवटच्या दिवशी होणाऱ्या आतिषबाजीबद्दल ऐकत आलो, बघत आलो. पूर्वी असे दिवस होते की वाळवंटामध्ये चंद्रभागेच्या ही आतिषबाजी व्हायची आणि ती बघायला संपूर्ण पंढरपूर किंवा आजूबाजूच्या खेड्यातली ही माणसं गोळा व्हायची. चांगलं एक तासभर हे दारूकाम सुरू असायचं. डोळ्याचे पारणे फेडणारं हे आतिषबाजीचं दृश्य असायचं. आता तेवढी गर्दी होत नाही आणि वाळवंट सोडून आता त्या देगावच्या हद्दीमध्येच म्हसोबासमोरच्या पटांगणामध्ये काही मोजक्या प्रमाणामध्ये ही आतिषबाजी होते. यंदाही ही आतिषबाजी आम्हाला बघायला मिळाली. अतिशय देखण्या स्वरूपामध्ये सुंदर रीतीनं काही मोजक्याच प्रमाणामध्ये ही आतिषबाजी यंदा संपन्न झाली. जुने दिवस आठवून गेले जेव्हा संपूर्ण पंढरपूर या वाळवंटामध्ये गोळा व्हायचं ही आतिषबाजी बघण्यासाठी आणि पंढरपूरचे सगळे घाट गर्दीनं भरून गेलेले असायचे, वाळवंट भरून गेलेलं असायचं आणि वाळवंटाच्या पलीकडच्या भागामध्ये पैल तिलावरती ही आतिषबाजी सुरू असायची.